कोणत्याही फाईव्ह स्टारला लाजवेल अशी मस्त गरमागरम मटर पनीरची भाजी तुम्ही घरच्या घरी करून पाहिले का? एकदा करूनच बघा. जर तुम्ही या पद्धतीने घरच्या घरी असा मसाला बनवलात ना तर याच्यासमोर हॉटेलची भाजीही फिकी पडेल. अगदी सोपी आहे, घरच्या घरी तुम्ही हॉटेलपेक्षाही भारी भाजी बनवू शकता बरं का. पनीर मटरची ही डिश हॉटेललाही लाजवेल अशी होणार आहे बरं का. आता आपल्याला छान अशी ग्रेव्ही करायची आहे. दोन मोठ्या आकाराचे कांदे घेतलेले आहेत. कांदा आपल्याला छान असा खरपूस आधी भाजून घ्यायचा आहे. त्यासाठी बारीक मोठा कसाही कट करू शकता, कांदा चिरून घेऊ शकता. थोडंसं यात मीठ घातलेलं आहे, कांदा पटकन परतला जातो. कांदा भाजता भाजता त्याच्या मध्यभागी एक एक जिन्नस आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. अर्धा इंच आल्याचा तुकडा मी कट करून टाकलेला आहे. आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या, आला आणि लसूणही कांद्यासोबतच आपल्याला भाजून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने केलेली ग्रेव्ही तुम्ही कोणत्याही भाजीसाठी वापरू शकता. आणि हॉटेलचं काय खाताय, घरच्या घरी अशा पद्धतीने एकदा करून तरी बघा. खरं सांगते, परत हॉटेलची पायरी देखील चढणार नाही. आणि मनात येईल तेव्हा घरी अशी भाजी करून खाऊ शकता. घरच्या मंडळींना अशा पद्धतीने केलेली भाजी एकदा खायला द्या, बघा किती कौतुक होईल तुमचं. हॉटेलपेक्षाही भारी झाले असे म्हटल्याशिवाय राहणार नाही. अशा पद्धतीने कांदा आपला भाजून झालेला आहे. यामध्ये आता चार मोठ्या टोमॅटोच्या फोडी करून घालायच्या आहेत. अगदी कोणत्याही भाजीची टोमॅटोमुळे छान ग्रेव्ही होते, त्यामुळे टोमॅटो आवर्जून वापरायचा सगळ्या भाज्यांमध्ये. इथे चार मोठे टोमॅटो असे पीस करून घातलेले आहेत, हेही आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे. थोडंसं तेल लागलं तर अजून वरून घालू शकता तुम्ही एक पळीभर. यामध्येच आपल्याला टोमॅटो कांदा भाजताना थोडंसं जिरं घालायचं आहे. जिऱ्याने खूप छान भाजीचा सुगंध आणि टेस्ट येते. एक मिनिटभर छान असं परतून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला आता दहा ते बारा काजूच्या पाकळ्या घालायच्या आहेत, म्हणजेच असे अख्खे काजू घालायचे आहेत. काजू घातल्यानंतर ही एक मिनिटभर परतून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला हे गॅस बंद करून थंड करून घ्यायचं आहे. हे थंड होतंय तोपर्यंत आपल्याला पनीर इथे कट करून घ्यायचे आहेत, पीस करून घ्यायचे आहेत पनीरचे छान असे. पनीरचे तुम्हाला हवे त्या आकारामध्ये स्लाइस करू शकता. मी इथे घरीच पनीर तयार केलेलं वापरलेलं आहे. पनीरची कोणतीही भाजी करताना पनीर फ्राय करून घेतात, मला असं नाही आवडत. मी डायरेक्ट पनीरचे पीस भाजीमध्ये टाकते. फ्राय केलेले पनीर तात्पुरते भाजीमध्ये चांगले लागतात, पण नंतर ते पूर्णपणे चिवट होतात, अगदी रबरासारखे लागतात. असे फ्राय केलेले पनीर असतात ना, ते तात्पुरतं भाजीमध्ये छान लागतात, पण घरी आपण भाजी करतो तेव्हा थोडीफार भाजी शिल्लक राहतेच. नंतर खाताना आपण थोडीफार गरम करतोच ना भाजी, त्यावेळेला त्या भाजीमधील पनीर आहे ना ते रबरासारखे दाताखाली लागते. त्यामुळे अजिबात पनीर मी फ्राय वगैरे करून घेत नाही. जर तुम्हाला भाजीमध्ये पनीर फ्राय करूनच आवडत असेल किंवा घ्यायचं असेल तर फ्राय केलेले पनीर मिठाच्या पाण्यातून काढून घेऊ शकता, त्यामुळे भाजीमध्ये पनीर फ्रेश राहील, रबरासारखं अजिबात लागणार नाही. कांदा टोमॅटोचं मिश्रण थंड झाल्यानंतर सगळं मिश्रण मिक्सरच्या भांड्यात टाकलं आणि छान याची प्युरी करून घेतलेली आहे. आणि या सिक्रेट ग्रेव्हीमुळे तुमच्या कुठल्याही भाज्या, पनीरच्या, काजूच्या किंवा हॉटेलसारख्या भाज्या अप्रतिम चवीच्या होतात. एवढं सगळं आपल्याला येत असताना मग कशाला पाहिजेत त्या हॉटेलच्या भाज्या. तर आपण त्याच पॅनमध्ये एक दोन पळी तेल घातलेलं आहे, एक दोन चमचे मी इथं तूप घातलेलं आहे. मला हवं असेल तर यामध्ये बटरही टाकू शकतो. तमालपत्र टाकलेलं आहे त्यामध्ये आणि ही सगळी केलेली ग्रेव्ही यामध्ये टाकलेली आहे. थोडंफार मिक्सरच्या भांड्यालाही लागलं होतं, सगळं व्यवस्थित पुसून मी यामध्ये टाकलेलं आहे. मिक्सरच्या भांड्याला अजूनही थोडीशी ग्रेव्ही आहे, त्यातच थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि ते थोडंसं आपल्याला पाणी नंतर वापरायचं आहे. तुम्हाला टाकायचं असलं तर टाकू शकता, नाही टाकलं तर काही हरकत नाही. पाणी पाण्याचा एकही थेंब न घालता ही भाजी छान होते. मला थोडी दाटसरच ह्याची ग्रेव्ही हवी होती, म्हणजे कसं राईस बरोबरही खाता येतं. एक नंबर चवीची भाजी होते. गरमागरम चपातीसोबत छान लागते. पराठा, नान किंवा तुम्हाला आवडत असेल तर घरीही तुम्ही गव्हाची रोटी बनवू शकता, कारण याच्यासोबत मी गव्हाची रोटी बनवणार आहे. तुम्हाला जर मैद्याची आवडत असेल तर तुम्ही बनवू शकता, खूप सोपी पद्धत आहे. सर्व टाकलेली ग्रेव्ही आपल्याला ह्या तेला तुपात छान एक मिनिटभर मस्त असं तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचं आहे. लालसर पिकलेले असे टोमॅटो घातले की ग्रेव्हीला खूप छान कलरही येतो, भाजीला चवही खूप छान येते. ग्रेव्हीला छान तेल सुटल्यानंतर यामध्ये मी मीठ घातलेलं आहे चवीनुसार, अर्धा चमचा घातलेला आहे, अर्धा चमचा हळद घातलेली आहे. हॉटेलचं काय खाताय, हॉटेलपेक्षाही भारी चवीला होणाऱ्या भाजीसाठी एक सिक्रेट मसाला म्हणजेच इथे मी एक चमचा किचन किंग मसाला घातलेला आहे. किचन किंग मसाल्याने खूप छान भाज्यांना चव येते बरं का. इथे मी अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर वापरलेली आहे कलरसाठी आणि चवीसाठीही. बेडगी मिरची पावडरने छान असा फ्लेवर येतो. मला अगदी जास्त कलर डार्क हवा असेल तर तुम्ही काश्मीरी मिरची पावडर वापरू शकता यामध्ये. यामध्ये आणखीन चव वाढवण्यासाठी एक चमचाभर कोल्हापुरी कांदा लसूण मसाला वापरलेला आहे. म्हणजे भाजी कशी मस्त चमचमीत आणि झणझणीत होते. अजूनही मटर पनीरची भाजी या पद्धतीने केलेली कोणीच दाखवली नसेल, पण माझ्या या पद्धतीने भाजी करून तरी बघा, आयुष्यभर चव विसरणार नाही, एवढी सुंदर होते.
भाजी.
ग्रेव्हीला छान तेल सुटेपर्यंत परत परतून घेतलेलं आहे. बघू शकता मस्त कलरही आला आहे, घरभर सुगंध दरवळत आहे.
याचा.
यामध्ये मी अर्धा ते एक चमचा पनीर मसाला घातलेला आहे. आपल्याला यामध्ये एक वाटीभर मटार घालायचे आहेत, तरी दोनशे पन्नास ग्रॅम आहेत. मटार घातल्यानंतर एक मिनिटभर छान असं फिरवून घेतलेलं आहे आणि मग त्यानंतर त्यामध्ये आपल्याला पनीरचे स्लाइस करून ठेवलेले आहेत ते घालायचे आहे. सगळं पनीर मी यामध्ये घातलेलं आहे. पनीर घालून आपल्याला भाजी मंद आचेवर झाकण ठेवून एक मिनिटभर छान अशी शिजवून घ्यायची आहे. ग्रेव्हीला छान तूप आणि तेल सुटेपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. अशी दाखवलेलं मी मिक्सरच्या भांड्यातलं पाणी आहे, अर्धी वाटी एवढं असेल ते यामध्ये घातलेलं आहे. अलगद असं छान फिरवून घेतलेलं आहे आणि एक मिनिटभर आपल्याला ह्याला झाकण ठेवून मंद आचेवर भाजी छान शिजवून घ्यायची आहे. तर मंडळी, ही भाजी तुम्ही कुठल्या गावातून किंवा कुठल्या शहरातून पाहता हे मला नक्की कळवा बरं का, कारण ही रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचली असेल तर मला खूपच आनंद होईल. आणि खरं सांगते, एकदा माझ्या पद्धतीने मटर पनीरची भाजी करूनच बघा, खूप छान चवीला होते. ही मस्त अशी पद्धत तुम्हाला अजूनही कोणी सांगितली नसेल. अशा पद्धतीने एकदा जरी भाजी केला तर हॉटेलची चवही फिकी पडेल. हॉटेलला जाणं तर विसरालच, पण याच पद्धतीने घरी नेहमी भाजी करून खाल. भरपूर पद्धतीने किंवा बरेच प्रकार पनीरच्या भाजीचे आहेत.
आहे.
पद्धतीने कोणती रेसिपी हवी आहे पनीरच्या भाजीची ते नक्की कमेंट करून सांगा, तुमच्यासाठी मी नक्की शेअर करेन भाजीची रेसिपी.
तुमच्या.
झाकण ठेवून भाजीला एक छानशी वाफ दिलेली आहे. मंद आचेवर भाजी एक मिनिटभर छान शिजवून घ्यायची आपल्याला. शेवटी एक मस्त असा एक सिक्रेट मसाला म्हणजे ती आपल्याला कस्तुरी मेथी घालायची आहे. मस्त हाताने अशी चुरून घातलेली आहे. चमचाभर होईल एवढी घालायची. अगदी पाव चमचा म्हणजेच एक चिमूटभर साखर यामध्ये घालायची आहे. परत आपल्याला एक मिनिटभर भाजी छान शिजवून घ्यायची आहे. तुम्हाला जर भाजीला ग्रेव्ही अशी नको असेल तर तुम्ही जरासुद्धा यामध्ये पाण्याचा वापर करू नका. पण मी थोडंसं पाणी घातलेलं आहे अर्धी वाटीभर यामध्ये. ही ग्रेव्ही थोडी दाटसरच बरी वाटते खायला. तर मंडळी, अशा पद्धतीने ग्रेव्ही करून तुम्ही कोणत्याही भाज्या करू शकता बरं का, अगदी व्हेज नॉनव्हेज. वरून तुम्ही तुम्हाला आवडेल तसे बटर किंवा तूप वापरू शकता. मी एक दोन चमचे तूप घातलेले आहे यामध्ये. तर मंडळी, मस्त अशी चमचमीत झणझणीत मटर पनीर आपलं तयार आहे. ही भाजी तुम्हाला जरा देखील आवडली असेल तर नक्की एक लाईक करा, रेसिपी तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा आणि मला हेही नक्की कळवा की तुम्ही कुठल्या गावातून शहरातून ही रेसिपी पाहत आहात. आणि आत्ता मी ही रेसिपी शेअर केली आहे तुमच्यापर्यंत कधी पोहोचली तेही नक्की कळवा, किंवा तुम्ही ही भाजी अशीच बनवता किंवा तुमची काय पद्धत आहे तीही मला नक्की सांगा. अशा पद्धतीने केलेल्या भाज्या किंवा अशी घरची चव तुम्हाला देखील आवडते तेही नक्की सांगा. आणि तुम्हाला घरचे अन्न आवडते की बाहेरचं जेवण किंवा हॉटेलचं जेवण आवडतं हेही मला कळवा. कारण कसं असतं, कितीही बाहेरचं खाल्लं तर घरची चव त्या जेवणाला येणार नाही हे मात्र खरं आहे. घरची चव ती घरचीच असते, अगदी पोटभरीची आणि चवीची असते. या पद्धतीने भाज्या जर करून खाल्लात तर तुम्ही हॉटेलचं जेवणही विसराल. महालक्ष्मी किचनला नक्की सबस्क्राईब करा. असे बरेच रेसिपीज आहेत, हेही तुम्ही नक्की पहा. महालक्ष्मी किचनला प्रतिसाद द्या, सपोर्ट करा, नक्कीच एक लाईक करा आणि कमेंट करून सांगा आजची रेसिपी कशी वाटली ती. भेटूयात पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.